विनिशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या सरसकट करण्यात आलेली आहे आणि ह्या जिल्ह्यांची नुकसान भरपाई आलेली आहे. आपण सविस्तर अपडेट या ठिकाणी पाहून घेणार आहोत. प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ते कोणत्या पिकांसाठी मिळणार आहे ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन आहे आहेत नुकसानीकरिता दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मुदत अनुदेय करण्यात आली आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून दिनांक दोन अकरा दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये निधी मागणीचा प्रस्ताव शासनाचा प्राप्त झाला आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून संदर्भसहित क्रमांक येथील शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार खालीलप्रमाणे एकूण सहा लाख सत सत्तेचाळीस हजार सहा कोटी सत्तेचाळीस लक्ष एक्केचाळीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपये शासन निर्णयासोबत वरील पत्रपत्रात आणि लेखन निर्णयानुसार दर्शवल्याप्रमाणे अनु अनुक्रमांक येथे नमूद करण्यात आले. चोवीस एक दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार आवश्यकतेनुसार कार्यस्थानास अकरा यांनी निधी वितरित करावा. जिल्हाधिकाऱ्यांनी येथे नमूद करण्यात आले आहे की चोवीस एक दोन हजार तेवीस सूचित केल्यानुसार या प्रस्तावाअंतर्गत असलेल्या सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुना तयार करून ती जास्तीत जास्त एक महिन्याच्या आत संगणकीय प्रणालीवरती भरावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतपिकांच्या नुकसानीकरिता वितरित मदतीच्या निधीमध्ये प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही. या एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीची विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी का आणि शासन निर्णय महसूल वन विभाग नऊ अकरा दोन हजार तेवीसनुसार शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत बिगर अल्पभूधारक शेतकऱ्यांना देखील दोन हेक्टर मर्यादेत अनुदेय करण्यात आली असून शेतजमिनीचे नुकसान झालेल्याचे प्राधिकृत अधिकाऱ्यांचे प्रमाणित आवश्यक आहे. निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. राज्य प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना केंद्र शासनाने चक्रीवादळ, पूर इत्यादी नैसर्गिक आपत्तीकरिता विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांना करावी. तसेच राज्य सरकारने घोषित केलेल्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीकरिता केलेल्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीकरिता निकषानुसार मंडळामध्ये चोवीस तास पासष्ट मिमीपेक्षा जास्त नोंद झालेली असल्यास आणि त्यामुळे मंडळातील गावामध्ये तेहतीस टक्केपेक्षा जास्त शेतपिकांचे नुकसान झालेले असल्यास ही मदत अनुदेय राहतील आणि मात्र या ठिकाणी पूर आलेला असेल तर या ठिकाणी अतिवृष्टीचा निकष लागू राहणार नाही.
लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेश आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांना कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता अधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक या सूचना निर्गमित कराव्या. या सर्व सूचनांनी अंमलबजावणी करण्यात करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी यांची.